सोलापूर जिल्ह्याच्या प्रलंबित पाणी प्रश्नाबाबत व औद्योगिक विकासासाठी अमर पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेऊन सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी शिंदे साहेबांचे आशीर्वाद घेतले. या भेटीदरम्यान दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांच्या हितासाठी महत्त्वाच्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. सध्या भीमा आणि सीना नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याअभावी शेतीचं नुकसान होत असून नागरिकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर उजनी धरणातून भीमा व सीना नदी पात्रात तातडीनं पाणी सोडण्यात यावं अशी ठोस मागणी अमर पाटील यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. तालुक्यातील युवकांच्या हाताला काम मिळावं आणि स्थानिक स्तरावर उद्योगधंद्यांची वाढ व्हावी यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यासाठी स्वतंत्र एमआयडीसी उभारण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. एमआयडीसीमुळे तालुक्याच्या औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळेल आणि स्थानिक युवकांचे स्थलांतर थांबण्यास मदत होईल असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. या दोन्ही महत्त्वाच्या विषयांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवत संबंधित विभागांकडे पाठपुरावा करण्याचे आणि आवश्यक पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती अमर पाटील यांनी दिली. या भेटीमुळे सोलापूर जिल्ह्याच्या, विशेषतः दक्षिण सोलापूरच्या विकासाला नवी गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.